तर आपण आज बघणार आहोत काकडीचं धोंडस. प्रतिभाताई नमस्कार. काकडीचं धोंडस तुम्ही दाखवताय, सांगा ना या पदार्थाविषयी.
नमस्कार. हा पदार्थ म्हणजे कोकणातला वैशिष्ट्यपूर्ण असा पदार्थ आहे. विशेष करून गणपतीच्या दिवसांमध्ये घरोघरी आवर्जून केला जातो.
अच्छा. अच्छा.
आणि ह्या ज्या काकड्या आहेत त्या कोकणात अवेलेबल असतात.
अच्छा.
बऱ्याच वेळा पिकलेली काकडी घेतात. आज मला ती मिळाली नसल्यामुळे मी ही घेतली आहे.
अच्छा. अच्छा.
याच्यामध्ये तांदळाचा रवा वापरून पारंपरिक पद्धतीने शेंगदाणे घालून करतात. आता बदल म्हणून लोक काजू वगैरे घालतात, पण खरा पदार्थ आहे तो शेंगदाणे वापरून करतात.
बर. अच्छा. अच्छा, आपण बघूया.
नक्की.
याच्यासाठी साहित्य काय काय लागेल?
याच्यासाठी साहित्य लागणार आहे, या गावठी काकड्या घेतल्यात मी, गूळ आहे, तांदळाचा बारीक रवा हा मी थोड्याशा तुपावर मंद गॅसवर गुलाबी होईपर्यंत भाजून घेतलाय.
अच्छा. हम्म. अच्छा.
दाणे भाजून घेतले, शेंगदाणे आणि सालं काढून घेतली.
हम्म.
ह्याचा जाडसर कूट करणार आहोत आपण.
हम्म.
साजूक तूप लागणार आहे.
हम्म.
हळदीच्या पानांचा गंध यावा त्याला म्हणून ही हळदीची पानं ठेवली आहेत.
हम्म.
ही वेलदोडा पूड आहे.
हम्म.
ही जी वाटी आहे ती ह्या मापाची आहे.
हम्म.
रवा जितका आहे तितकंच 4 वाट्या प्रमाण ह्याचं झालं पाहिजे.
अच्छा.
काकडीचा किस किंवा काकडी मिक्सरला वाटून घेतलेलं ग्राइंड करून आणि त्याच्यामध्ये कमी पडेल तेवढं पाणी घालायचंय आणि 4 माप हे घेतलं पाहिजे आणि ते उकळलं पाहिजे, तरच तो रवा त्याच्यात शिजून फुलून येणार आहे.
अच्छा. अच्छा. ओके, बघूया मग आपण काकडीचं धोंडस.
आपण ही काकडी सालं काढून मिक्सरमध्ये फिरवून घेतली आहे. 1 वाटी झाली, हे दुसऱ्या वाटीला थोडीशी कमी आहे. आपण ही काकडीचा किस साधारण 2 वाटी इतका झाला होता, थोडासा कमी होता, मग बाकीचं पाणी घातलं. म्हणजे 1 वाटी आपला भाजलेला रवा आहे, हे मिश्रण आहे ते 4 वाटा झालं पाहिजे, म्हणून काकडी 1.75 वाटी झाल्यामुळे मी 2.25 वाटी त्याच्यामध्ये पाणी घातलं आणि आता याला उकळी आणणार आहे. अशी ही उकळी आली पाहिजे. मिश्रण उकळलं की त्यात हा 1 वाटी जो भाजलेला रवा आहे तो घालायचा आणि मिक्स करायचा. तर गॅस बारीक करायचा आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं. एक 5-1 मिनिटांनी झाकण काढायचं आणि मग याच्यामध्ये हा गूळ घालायचा. हा केमिकल फ्री काळा गूळ वापरते मी. त्याच्यातच हा दाण्याचा कूट घालायचा आहे जाडसर.
वेलदोडा पूड टाकायची त्याच्यामध्ये. मिश्रण सगळं एकजीव झालेलं आहे. आता आपण झाकण ठेवून एक वाफ आणायची त्याला. तूप घालायचं त्याच्यामध्ये आणि मिश्रण मिक्स करून घ्यायचं. साधारण एक 2 मोठे चमचे मी तूप घातलेत याच्यासाठी. थोडंफार कमी जास्त प्रमाण झालं तरी काही बिघडत नाही. हे मिश्रण बघा सुटू लागलंय भांड्यानं, कडेने सुटायला लागलं.
हो.
आता त्याला एक वाफ देऊया आणि गॅस बंद करूया. जाडबुडाच्या पातेल्याला साजूक तूप लावून घ्यायचं. जितकी त्याची उंची येईल धोंडसची तेवढं ते साईडला पण लावून घ्यायचे. आणि त्याच्यामध्ये हे मिश्रण सगळं घालायचं आहे. हे प्लेन करून घ्यायचंय. थोडंसं साजूक तूप इथे चमच्याला लावायचं. ते हळदीचं पान घेते. हळदीच्या पानानं त्याला गंध येतो छान. आणि हे पान असं थापून ठेवायचं. लोखंडी तवा तापवून घ्यायचा आणि त्याच्यावरती हे पातेलं ठेवायचं आहे आणि त्याच्यावर मग झाकण ठेवायचं. आणि तवा तापला की मग गॅस बारीक करायचा आणि तसंच एक अर्ध्या तासासाठी ठेवून द्यायचं आहे. झालेलं आहे. हळदीची पानं बाहेर काढायची, ह्याच्या कडा सगळ्या सोडवून घ्यायच्या आहेत आणि मग हे ताटात उलट करून घेणार आहोत आपण.
आहा.
आता काकडीचं धोंडस खाऊन पहा.
केवढं केवढं खुसखुशीत आणि छान दिसतं हे. हे बघताना खूप मजा आली. इतक्या छान पद्धतीने हे सगळं होतं. मी पहिल्यांदा हा अनुभव घेते. मी हा खाऊन बघते. इतका मस्त धोंडस आहे, विरघळत आहे अगदी तोंडात ते. म्हणजे आहा असं झालंय.
काकडीचा गंध आलेला आहे ना?
हो, काकडीचा गंध आलाय, रव्याचं मिश्रण लागतंय आणि सगळंच अगदी सुरेख झालेलं आहे. खरंच छान चव आहे. मी स्वतः नक्की करून पाहेन. Thank you so much, तुम्ही इतका छान पदार्थ करून दाखवलात त्याबद्दल. तुम्ही हा काकडीचा धोंडस नक्की करून पहा. पुन्हा भेटूया पुन्हा एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत 3cheers.